स्वर्गीय संतोष देशमुख यांच्यावर निर्घृण ज्यांनी हत्या केली अशा सर्व नराधमांना फाशी झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. साथीदारांना फाशी झालीच पाहिजे. जय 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 भवानी. वंदनीय हिंदू शिवाजी महाराज की. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. है नीम का पत्ता कड़वा है. संतोष देशमुख यांचा जीव घेणाऱ्या सर्व नराधमांना फाशी झालीच पाहिजे. मुर्दाबाद, मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद. वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा. माननीय एकनाथ शिंदे साहेब, आप आगे बढ़ो. जय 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 भवानी.
अरे मिथून. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागच्या 3 महिन्यापासून महाराष्ट्राला ज्या प्रकरणाने हादरवून सोडलेलं आहे आणि एक समृद्ध परिवार ज्यातले कैलासवासी संतोष देशमुख हे होते, ज्या नावाला या महाराष्ट्रानं कधी असं बहुचर्चित म्हणून पाहिले नाही किंवा त्यांचं नाव या महाराष्ट्रानं ऐकलं नाही. आज सर्वत्र एक बुजुर्ग व्यक्तीपासून तर लहान मुलांपर्यंत संतोष देशमुख यांचं नाव पोचलं आहे. आणि त्यांचं नाव जे पोचण्याचं कारण हे आहे की त्यांच्यासोबत जी घटना घडलेली आहे, त्यांचा जो जीव घेतला गेला आहे तो एक आता अशा प्रकारे म्हणजे क्रूर कर्म आपल्याला म्हणता येईल की ज्या लोकांनी त्यांचा जीव घेतला ती पद्धत जी होती ती अतिशय मनुष्याला काळीमा फासणारी, समाजाला काळीमा फासणारी जी आहे ती घडलेली आहे. आणि त्यानंतर आता परवाच्या दिवशी दुपारपर्यंत या सगळ्या गोष्टी चर्चा सर्व महाराष्ट्रामध्ये होती, पण जेव्हा त्या संबंधितचे जे फोटो आणि व्हिडिओ जे आहे ते तपास जे संस्था करते आहे त्यांच्या माध्यमातून जेव्हा ते व्हायरल झाले आणि आपण सगळ्यांनी महाराष्ट्रातल्या लोकांनी ते फोटो त्यांचे बघितले की कुठल्या प्रकारे त्यांची हत्या केली गेली, त्यांना एखाद्या क्षुल्लक कारणाने ज्यामध्ये ते माफी पण करू शकले असते अशा ठिकाणी अशा कारणामध्ये त्यांना पकडलं गेलं, त्यांच्या किडनॅप करण्यात आला, तेव्हा त्यांना मारण्यात आलं, त्यांना गाडीमध्ये बसवल्यानंतर मारण्यात आलं, त्यांना एका ठिकाणी किडनॅप करून नेल्यानंतर त्यांना बेदम मारण्यात आलं, लाथा बुक्क्यांनी त्यांच्या छातीवर पायांनी कुदून कुदून त्यांचा जीव घेण्यात आला. एक रॉड त्याला तार वगैरे बांधलेले आहे, अशा ठिकाणी असे ते रॉड घेऊन त्यांना मारण्यात आलं. म्हणजे एखादी व्यक्ती आपल्या परिवारातली जिला काम करताना जर एखादी छोटीशी इजा होते, बोट कापलं जातो, तरी आपलं मन सुन्न होते, हळहळतो आपण आपल्या घरच्या व्यक्तीची जी दशा पाहून. पण त्या परिवाराचं काय की जे आता ते फोटो जे आहे कधीतरी त्यांच्यासमोर येणार आहे आणि त्या मरण यातना देऊन त्यांचा जीव घेण्यात आला, तो अतिशय घृणास्पद आहे. आणि मागणी याच्यामध्ये ही आहे की अशा प्रकारचे कृत्य आज महाराष्ट्रामध्ये जे घडलं आहे, देशामध्ये सर्व लोक आपण पाहून राहिलेलो आहे. आज तुमच्या आमच्यासारखे लोक जे समाजामध्ये वावरतात, एखाद्या ठिकाणी अशा जर काही घटना घडत असेल त्याचा विरोध करण्यासाठी समोर जायसाठी आता भीती वाटेल किंवा एखाद्या व्यक्तीच्या गुंड प्रवृत्तीच्या असेल ना त्याचा विरोध केला तर अशा प्रकारच्या घटना घडतात. आणि मग समाजाला जर तुम्हाला मजबूती द्यायची असेल, समाजाला धैर्य द्यायचे असेल की अशा प्रकारचे कृत्य केल्यानंतर त्याचा परिणाम काय होतो, तर अशा सर्व नराधमांना जे सगळे यामध्ये लिप्त आहे त्या सगळ्या लोकांना फाशी दिली पाहिजे. आणि फाशी दिल्यानंतर हे उदाहरण प्रस्तुत झालं पाहिजे की अशा प्रकारचे जर एखाद्या परिवाराला कोणी संपवत असेल तर त्यांनासुद्धा या पृथ्वीतलावर राहण्याचा अधिकार नाही आहे. आज आपण सर्व लोक बघतो की रामायण आणि महाभारतामध्ये आपलं संस्कृती आहे, आपण हिंदू म्हणून या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये भारत देशामध्ये आहे. एखाद्या शत्रूला जेव्हा आपण त्या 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 शत्रू तो असते आणि त्यानंतर मृत्यू झाला असतो तर आपण त्याला देव मानतो. पण या ठिकाणी एखादी व्यक्ती जे क्षुल्लक कारणावरून तुम्ही इतकं मोठं त्यांच्यावर आघात करता, त्यांचा जीव घेता आणि त्याच्यावर ही तुम्ही संतुष्ट होत नाही आणि त्याच्यावर तुम्ही लघवी करता, म्हणजे ही कुठली मानवी प्रवृत्ती आहे? हे शरम वाटण्यासारखी गोष्ट महाराष्ट्राला आहे. आणि शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रात आपण राहतो आणि असे लोक त्या ठिकाणी आहे म्हणून आपल्याला शरम त्या ठिकाणी वाटते. म्हणून शिवसेना नागपूर जिल्ह्यातर्फे माननीय एकनाथभाई शिंदे आमचे जे मुख्य नेते आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये सर्व महाराष्ट्रामध्ये या सगळ्या आता गोष्टी घडायला लागल्या आहे, आंदोलन सुरू आहे. आणि आमची नागपूर जिल्हा शिवसेनेतर्फे ही मागणी आहे की असं कृत्य करणाऱ्या नराधमांना फाशी म्हणजे फाशीच झाली पाहिजे, जेणेकरून इतरांना या सगळ्या गोष्टीमध्ये लक्षात येईल की महाराष्ट्राचे जे सरकार आहे, हे आपले देवेंद्रजी फडणवीस साहेबजी इतके अनुभवी आपले नेते आहे आणि सरकार ते चालवत आहेत आता आणि गृहमंत्रालयसुद्धा त्यांच्याकडे आहे आणि त्यांनी हे जो त्यांचा राजीनामा आहे तो घेतलेला आहे, त्याच्यावर कारवाई होत आहे आणि फाशी झाली तरच आपल्याला संतुष्टी या महाराष्ट्रातील लोकांना मिळेल असं आम्हाला वाटतं.